माजलगाव धरणाची दुपारची तीन वाजण्याची अपडेट समोर आलेली आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत माजलगाव धरण किती टक्के भरलेलं आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरण हे तीन वाजेपर्यंत धरणामध्ये पाण्याची जी आवक होती ती तीन हजार दोनशे सत्तर क्युसेस इतकी होती आणि माजलगाव धरण हे आठ सप्टेंबर रोजी तीन वाजेपर्यंत एकशे दहा मिलीमीटरने पाण्याचा उपयुक्त साठा हा वाढलेला होता. ह्याचबरोबर माजलगाव धरण हे पस्तीस पॉईंट सव्वीस टक्के इतके तीन वाजेपर्यंत भरलेले होते. माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक जी आहे ती काहीशी कमी जास्त प्रमाणात होत असून माजलगाव धरण हे आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत पस्तीस पॉईंट सव्वीस टक्के इतकी भरल्याची अधिकृत माहिती धरण क्षेत्रातील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.